आपल्यापेक्षा शार्प आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही नोकिया आहे, नोकिया 1100, ठीक आहे. ते तुमच्यापेक्षा जास्त शार्प आहे. त्यांना जे टिपायचं ते बरोबर टिपून घेतात. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल त्याला सांगितल्यावर तो जास्त टिपेल, एकदम अंधश्रद्धा आहे. त्यांनी ते बरोबर टिपतात. आणि नंतर विचारायचं नाही काय शिकला. तो जर म्हटला की हा मी असं वाटलं मला, हा मग एवढ्या दूर येऊन काय उपयोग झाला, 4000 गेले गेले, त्या महाजन सरचे ऐकून घेतलं, काय उपयोग झाला? आपला लगेच सारा हिशोब निघतो, एवढं खर्च झाले, काय उपयोग झाला आणि काय नाही काय नाही. तर मुद्दा असा आहे की माणसाची जडणघडण जी होते ती एक प्रक्रिया आहे, त्याला वेळ लागतो. आपला तडफडा खूप आहे, आपल्याला लगेच पाहिजे. आत्ता खर्च केलं, आत्ता क्लासला टाकलं, लगेच शाळेत टाकलं, काय मुलगा तर तसंच अजून काही बदलच होत नाही. अरे तुम्ही बदलत नाही, तुमचं कॅलेंडर कसं बदलेल? मग काम सुरू केलं मी ग्रामीण आदिवासी भागाच्या मुलांना. मग 12-13 साली मला लक्षात आलं की तेव्हा गौरव बारी हे सगळे लोक आम्ही मित्र तेव्हापासून झालो. मग वाचन संस्था, काय वेडे कामं केलेत काका आम्ही सगळे, जे कोणी विचारच नाही करू शकत, म्हणजे खासदार मंत्री पण विचार नाही करू शकत असे कामं केलेत. 500-500 शाळांमध्ये परीक्षा घेतल्या आम्ही विद्यार्थ्यांच्या, कोणाचीच मदत नाही आणि असे कोणी मोठा आहे बुवा आमच्या पाठीशी. आणि जगात सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक काम आम्ही एक केलंय, ज्याच्याबद्दल शाबासकी द्यायला पाहिजे आम्हाला. आम्ही शिक्षकांच्या परीक्षा घेतल्या, 5-5 हजार. तुमच्या शाळेतल्या परीक्षा घेणं फार सोपं आहे काका, काही नाही, तुम्हाला फक्त पत्र काढायचं आहे. शिक्षकांच्या परीक्षा होतील, नाव नोंदवा, कोणाची हिंमत आहे नाव नाही नोंदवणार. ठीक आहे. आम्ही लोकांच्या संस्थेमधल्या आणि झेडपीच्या शिक्षकांच्या 5-5 पुस्तकं त्यांनी वाचायची आणि त्याच्यावर आम्ही रविवारी परीक्षा घेतली. TA DA मिळणार नाही, आपल्या खर्चाने यायचं आणि परीक्षा द्यायची. हे काम म्हणजे कसं होतं माहिती का, की एखाद्याला सांगायचं सकाळी सकाळी मस्त तयारी कर, ब्रश कर, स्वच्छ आंघोळ कर, उत्तम नाश्ता कर आणि एखाद्या वाघाजवळ जा आणि त्याच्या जबड्यात तुझी मान दे. देईल का कोणी? पण ते सगळे मास्तर यायचे. असे कामं केले. पण त्याच्याबरोबर मग करिअर काउन्सिलिंग वगैरे काय काय कामं करायचो ग्रामीण मुलांसाठी. मग पोरं अधिकारी झाले तुमच्या चोपड्यातले तर किती मी असे नावं धडधड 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 सांगू शकेल तुम्हाला. आत्ताचा सगळ्यात रिसेंट गौरव आहे जो चांगलं काम करतोय. आणि एक छोटा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. मग आम्ही असे मुलांसाठी सांगतो, आपल्याकडे एक मोठा प्रॉब्लेम आहे. मला खूप काय करावं असं वाटतं सर, पण ना आमच्याकडे पैसेच नसतात. पैशांमुळे कधीच कामं होत नाही बेटा. कामं सुरू झाले की पैसे येतात. मग ते रिसर्च असो, तो धंदा असो, तो काही असो. सगळ्यात जास्त हे जर शिकायचं असेल तुम्हाला तर जेवढी मारवाडी कम्युनिटी आपल्या आजूबाजूला आहे त्यांच्याकडून हे फार शिकण्यासारखं आहे. आपण शिकत नाही. मला तुम्ही एक एक व्यावसायिक दाखवा, जैन, अग्रवाल, मारवाडी, आपले सगळे बांधव, की जे गडगंज पैसे घेऊन इकडे आले आणि मग त्यांनी व्यवसाय सुरू केला. <laughs> अरे माझे वडिलांसारखे जे आहेत ते आहेत रतनलालसी बाफना. खानदेशातला मी म्हणेल सगळ्यात हुशार माणूस कोण, तर रतनलालसी बाफना. नीतीने पैसे कमवले. किती? 10,000 कोटी. असं समजून घ्या, मला समजत नाही किती असतील. 100 रुपये पगार होता, खायला नव्हतं, नातेवाईकांकडे आले होते इकडे. नातेवाईक कोण ते जाऊ द्या, त्यांच्याकडे आले, 100 रुपये पगारावर होते. ते म्हटले थोडा वाढवून द्या, 5-10 रुपये. हे झालं. म्हटलं ठीक आहे, आपण स्वतः सुरू करू. 10,000 एकाच आयुष्यात, एकाच पिढीत. आणि आपले पैसे नाही हो, भांडवल असतं ना, मी आज कुठल्या कुठे निघून गेलो असतो. भांडवलचं नाही ते, तो इंटिग्रिटीचा, मेहनतीचा, शिकण्याचा. आणि असा मजबूत असे बसूनच राहतात, हालतच नाही. हे कुठे चाललंय? नाही आमचे फुईभाऊ आहे ना, त्यांच्याकडे घरभरणी आहे, तिकडे चालले. अरे बाबा त्याचं घर झालं, तू काम कर. नाही आलं ना फुईभाऊ. परत तो सांगतो आता कार्यक्रम झाला, मी निघतो. तो म्हणतो आता आला तर आज संध्याकाळी काम म्हणजे ना, बुधवार आहे ना, कसे काय पुढे जातील, कसे काय मोठे होतील. तुमच्या येत आहे लक्षात? असं मग एक व्हिडिओ इथे मनोबल मराठी म्हणून एक व्हिडिओ. मग मला ना 12-13 साली काही दिव्यांग मुलं भेटले. ऐका, डोळेच उघडले माझे. मला हे समजलं, मला एक केवढा मोठा प्रॉब्लेम आहे आज समाजात. या दिव्यांग मुलांसाठी यांनी शिकावं याची तर व्यवस्थाच नाही आहे. म्हणजे सर्वात जास्त गरज कोणाला आली मग? ग्रामीण आदिवासी मुलांना का दिव्यांगांना? दिव्यांगांना. मग मी त्यांना पण घ्यायला सुरुवात केली. यायचं जायचं काही नाही मला. मी शिक्षकांसाठी सांगतोय, मला दिव्यांग या क्षेत्रातलं काहीही समजायचं नाही. आता ते माझे मित्र आहे म्हणून त्यांनी सांगितलं की हे तज्ज्ञ आहे वगैरे भारतातले आहेत. हे आता मी सुरू केलं, माझ्या घरात कोणी नाही, मला अनुभव नाही. मला फक्त एकच गोष्ट समजायची की हे माझे आहेत. ठीक आहे, एक लक्षात ठेवा, शिक्षकांसाठी सांगतोय. शिक्षकांना किती अडचणी असतात ते मला माहिती आहे, आणि त्याच्यात एक अडचण ही पण वाढली आहे, म्हणजे नवीन इंजिन एकदम स्मार्ट आले. पण जेव्हा तुम्ही मातेच्या स्तरावर जाऊन विचार करतात ना, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन मिळतं. त्याला मास्तर असं म्हणतात. तुमच्या मुलाला एखादा गंभीर प्रॉब्लेम आला आणि असं समजा त्याला 50 लाख लागणार आणि तुमच्याकडे सगळं विकून पाकून 10-20च लाख आहे, म्हणजे तुम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करणार ना? काहीच नाही, मग काय करणार? अरे भीक मागणार, लोकांकडे पदर पसरणार, लोकांना हात. याला म्हणतात आई बाप. आपल्याला अशक्य काही नसतं. आपलं पोरग म्हटलं की आपल्याला काहीच अशक्य नसतं. आणि मी सोपा नियम काय केला मग, असं समजायचं आणि मानायचंच की ही आपली मुलं आहेत. आपली मुलं म्हटले की आपण सगळी धडपड करायला लागतो. मग त्या प्रत्येकाचा प्रॉब्लेम आपल्याला आपला वाटतो. डॉक्टरला जेव्हा तो असं मानतो की माझा पेशंट माझ्याकडे आलेला आहे, मग माझा देव आहे ना, कस्टमर is God, माझा देव आहे. प्रत्येक पेशंट त्याला झोप नाही लागत. डॉक्टर डाबी म्हणून माझे मित्र आहे, माझ्या संस्थेचे उपाध्यक्ष आहे, ते ना असे अस्वस्थ राहतात. एक तर 2-2 3-3 वाजेपर्यंत ते काढत राहतात OPD काय काय त्यांचं. ते न्यूरोलॉजिस्ट आहे. वरती जाऊन पण त्यांच्या डोक्यात तेच की अरे वो 4 नंबर का जो पेशंट आहे ना सर, उसका क्या करें. आपलं मानणं. आणि त्या आपलं मानण्यामुळे मी 14 प्रकारच्या दिव्यांगांच्या क्षेत्रामध्ये अभ्यास करून त्याचा अनुभव घेतला आणि आता भारतात या क्षेत्रात एकच संस्था आहे काम करणारी, ती तुमच्या जिल्ह्यातली दीपस्तंभ. का नाही ते जाऊ द्या, टाळ्या राहू द्या. का जेव्हा आपण एखादी गोष्ट आपली जबाबदारी मानतो तेव्हा आपण हे करू शकतो. ठीक आहे, हा दाखव एक मनोबल मराठी म्हणून एक दाखव.
हाथों की लकीरों में नसीब नहीं होता, क्योंकि नसीब तो उनका भी होता है जिनके हाथ नहीं होते. या मुलीला दोन्ही हात नाहीयेत, पण तिच्या डोळ्यात स्वप्न आहे, कारण ही स्वप्न पाहण्याची हिंमत तिला दीपस्तंभ फाउंडेशनच्या मनोबल प्रकल्पाने दिली आहे. आपल्या देशात 18 वर्षांवरील गरीब, आदिवासी, अपंग आणि अनाथ विद्यार्थ्यांना गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे, समाजाने त्यांना आपलं मानून बळ दिलं पाहिजे, या उद्देशाने प्राध्यापक यजुर्वेंद्र महाजन यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत दीपस्तंभ फाउंडेशन अंतर्गत मनोबल आणि संजीवन प्रकल्पाची सुरुवात केली.
अंध, अस्थिव्यंग, मुकबधीर, अनाथ आणि आदिवासी विद्यार्थ्यांना higher education, MPSC, staff selection, bank, computer training तसंच स्किल डेव्हलपमेंट हे सर्व निवासी आणि निशुल्क प्रशिक्षण देणारी दीपस्तंभ ही भारतातील पहिली संस्था आहे. अपंगत्व म्हणजे दुबळेपणा हा गैरसमज पुसून मनोबलने अनेक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ दिलंय. मनोबल केंद्रातील अनेक मुलं आज स्वतःच्या पायावर स्वाभिमानानं जगतायत. त्यांच्या डोळ्यातील अश्रूंची जागा आज आत्मविश्वासाने घेतली आहे. ते रडण्याऐवजी परिस्थितीशी दोन हात करत आहेत आणि हा आशेचा प्रकाश त्यांच्या आयुष्यात आणलाय दीपस्तंभच्या मनोबल प्रकल्पाने. इथं राहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचा एक वर्षाचा खर्च जवळपास 80,000 रुपये आहे आणि हा खर्च अनेक चांगल्या संस्थांच्या, सेवाभावी माणसांच्या आर्थिक मदतीतून भागवला जातो. आज मनोबल प्रकल्पात 272 विद्यार्थी राहतात. मनोबल हे अशा जिद्दी विद्यार्थ्यांसाठी एक हक्काचं घर आहे. त्यांना कुणाची दया नको, मैत्री, विश्वास आणि प्रेम हवंय. सर्वांगीण विकास, प्रेम, आनंद आणि आत्मविश्वास प्राप्त झाल्याने ही मुलं IAS, income tax officer, bank officer बनून परिस्थितीशी लढत आहेत. मनोबल ही भारतातील वंचित युवक युवतींसाठी एक नवी पहाट आहे. Let's come together to make this world more beautiful and also make our life more meaningful. जब दिल में था घना अंधेरा, लगता मैं हूं कि मैं नहीं हूं. कहीं से आसमां में उजाला आया, मन का पंछी गाता और गोते लगाता. अरे, आसमां तो हमेशा से ही खुला था. सच मुझको मेरे होने पे यकीन आ गया, सच मुझको मेरे होने पे यकीन आ गया.
तर मग असं काम सुरू झालं. काही लोक माझे आदर्श या दरम्यान झालेत. तुम्ही कोणाला आदर्श मानतात? तुमची प्रेरणा कोण आहे? तुम्ही काय विचार करतात? तुम्ही कोणत्या विचार प्रवाह फॉलो करतात? यावर तुमचं आयुष्य अवलंबून असतं. म्हणजे मी मानवी आयुष्याबद्दल बोलतोय, प्राणी आयुष्यावर काहीही अवलंबून नसतं. तो नित्यक्रम चाललेला असतो. गावाकडच्या भाषेमध्ये त्याला खाणे आणि खत करणे असं म्हणतात. तर त्याच्यात विचार, प्रवाह, प्रेरणा याचा काही संबंध नसतो. आणि मग ही देशभरातून मुलं यायला लागली बेटा, ठीक आहे. आणि मला वाटायला लागलं की अशा लाखो हजारोंच्या या समस्या आपण याच्यावर काम. एक मुद्दा सांगतो जो मला खूप आवडेल तुम्हाला सांगायला. आता सध्या मला तुमच्या घरी किती लोक राहतात मॅडम? तुम्ही किती आहेत? गाव हा वेगळा प्रश्न असतो. तुम्ही किती आहे म्हणजे किती भाऊ आहेत असं विचारतात. तुम्ही किती आहेत? तुम्ही 6 जण आहेत ना, मुलं मुली? एक मुलगा एक मुलगी आहे. तसे आता मला 500 मुलं मुली आहेत, 510 ॲक्च्युली, ठीक आहे, 510. तुम्ही जो विचार करतात तुमच्या मुला मुलींबद्दल आणि जे जे करतात त्यांच्यासाठी ते ते सगळं त्या 510बद्दल आम्ही करतो, ठीक आहे. तर आता पहिला प्रश्न काय येतो आपल्या मनात? ते बोलले पण लाठीच, आपले 2 सांभाळले जात नाही. मध्ये मध्ये तर असं वाटायला लागतंय कोणावर गेले, ठीक आहे, कुठून हे अवदसा सुचली, ठीक आहे. मग तुम्ही हे 500 525 मुलं कसं काय सांभाळतात, बरोबर आहे. तर आपल्या धर्मग्रंथांमध्ये किंवा आपल्या अध्यात्मामध्ये विशेषतः जी कन्सेप्ट दिलेली आहे ती आहे अहम ब्रह्मास्मी. सोपा अर्थ सांगतो, कारण मलाही आठवतं, मी व्याख्यान ऐकायचो, मला कठीण भागच समजायचा नाही. <laughs> अहम ब्रह्मास्मी म्हणजे बेटा, आपण जे देवाला असं खूप मोठं मानतो ना, तर ते मीच आहे. माझ्यात सर्व प्रकारची ताकद आहे. या जगात मी करू शकत नाही असं काहीच नाही. मी म्हणेल ते होणार, मी पाहिजे ते करू शकणार, मी पाहिजे तेवढी माझी शक्ती एक्सपांड करू शकतो. ही मानवात ताकद दिली आहे जी प्राण्यात नाही. आणि सगळ्यात चमत्कारिक गोष्ट अशी आहे की ती प्रत्येक माणसात दिली आहे.
प्रत्येक आपण जे म्हणतो ना, हा आमचा छोटा जरा बावळटच दिसतो, बावळट नाही तो, तो हुशार आहे, प्रॉब्लेम तुमचा आहे. तुम्ही हुशारी मोजण्याचे मानकच तुमचे चुकीचे आहेत, त्याच्यामुळे त्याला प्रॉब्लेम आहे. त्याला गणित येत नाही, त्याला मार्क येत नाही, किंवा त्याला आता सायन्स आवडत नाही सर, याला सायन्स आवडायला पाहिजे का नको? अशा पालकांना विचारायला पाहिजे पहिले, तुझं काय होतं, तुला किती मार्क होते, तुझं आहे का एखादा शिक्षक जिवंत, त्याला आण बरं एकदा, त्याला विचारू आपण तुझं कसं होतं. आपले जे पॅरामीटर्स आहेत हुशारीचे ते चुकले आहेत म्हणून पोरांना प्रॉब्लेम आहे. मला आवडलं काय तुमचं, तुम्ही वक्ता झालेल्या पोराला पण इथे काय ते दिलं माझ्या हातून, हा ना, खेळणाऱ्यांना पण दिलं पाहिजे, ज्याने काही फार नाही केलं असं, पण तो सगळ्या याच्यात असा मध्यम आणि व्यवस्थित आहे, अरे त्यालाही पुरस्कारच दिला पाहिजे ना बॉस. तुमच्या येते ना लक्षात? अरे एखादा असा कार्यक्रमाच्या तयारीत एकदम सगळे कामं हे मास्तर लोक हुशार असतात, यांना सगळं माहिती आहे कोणतं पोरगं काय काम करू शकतं. तुम्ही त्यांना ऑर्डर सोडल्या की ते पोरं पकडून घेतात सगळे. ते म्हणतात सर आम्ही करून घेऊ सगळं, चिंता नका करू. म्हणजे काय, सर्व प्रकारच्या स्किल आयुष्यात लागतात आणि ते कोणाकोणात काय काय असतं ते शोधणं म्हणजे शिक्षण आहे. माणसात असलेल्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण, असं माझे मित्र माझ्या व्याख्यानात, माझ्या याच्यात प्रस्तावनेत म्हणत होते. माणसात असणाऱ्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण म्हणजे तुमच्यात काहीतरी एक किमान पूर्णत्व आहे, काय आहे ते शोधण्याची प्रक्रिया म्हणजे शिक्षण. आणि त्याच्यामध्ये साधन म्हणून आणि मदत म्हणून जो असतो माणूस, त्या महान आत्म्याला शिक्षक असं म्हणतात. त्याला बाकी काही करायचं नसतं, त्याला या प्रक्रियेत फक्त त्याला योग्य मार्ग देणं, चुकला तर बरोबर आणणं, कुठे अंधार पडला प्रकाश देणं, कुठे वाटलं की खांद्यावर हात ठेवून थोडा आधार देणं, बाकी चालायचंय त्यालाच, त्याची नाव त्यालाच न्यायची आहे. त्याच्या नावमध्ये मास्तर पालक बसू शकत नाही. जे पालक मुलांचे प्रोजेक्ट घरी तयार करून देतात <laughs> त्यांच्याच बुद्धीचे प्रॉब्लेम आहेत. ते मुलांचं काम आहे, आपलं नाही. नाही तर तुम्ही यशवंतराव चव्हाण विद्यापीठात स्वतः ऍडमिशन घ्या. सो अहम ब्रह्मास्मी म्हणजे काय बेटा, मी जर आधी माझे दोन मुलं घरी समजा त्यांचं करतो, मी 500चं करू शकतो, मी 5000 मुलांचं करू शकतो, मी 5 लाख मुलांना सुद्धा प्रेरणा देऊ शकतो. जसं एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय असतो, तो असतो असं समजून घ्या 5 कोटीचा, ठीक, काहींचा 500 कोटीचा असतो.
माणसाचाच असतो ना तो, का रोबो असतो? अशी काहींचा 5,000 कोटीचा असतो, बरोबर आहे ना? काहींचा 5 लाख कोटींचा असतो, बिलियन्स. त्यालाही 24 तासच असतात, त्यालाही मेंदू तसाच दिलेला आहे, त्यालाही तोही खातो पितो, त्यालाही जे काही लागतं ते करतो. पण तुम्ही तुमची स्वतःची क्षमता ओळखून योग्य पद्धतीने कशी वापरतात, किती वापरतात, त्याच्यावर तुमचा आकार अवलंबून आहे. त्या आपल्या ज्या जुन्या पुराण कथा आहे ना, त्याच्यामध्ये ते कृष्णाचं काय कोणाचं मला माहीत नाही, तो असा असतो ना, असं वाढत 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 असं रूप दाखवतात ना, आपल्याला वाटतंय अंधश्रद्धा नाही, माणसामध्ये तेवढी ताकद आहे स्वतःला स्वतःच्या क्षमता अशी वाढवण्याची. याची जाणीव होण्याचं ठिकाण म्हणजे शाळा आणि शिक्षण आहे. की तू हे करू शकतोस, तू जे ठरवशील ते तुझ्याकडून होणार आहे. तू फक्त विचार कर, एक ध्येय तू निश्चित कर. ते ध्येय निश्चित केल्यानंतर तुझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात, तुझ्या धमन्यांमधून वाहणाऱ्या सगळ्या रक्तात, श्वासाश्वासात तेच ध्येय वाहू दे आणि 100% तू स्वतः त्याला झोकून दे. बघ, तू जे ठरवशील तेच होईल. हे सांगणारे मास्तर पाहिजे. असं सांगून कसं होईल? कसं आहे, आपण मध्यमवर्गीय आहे, ठीक आहे, अंथरूण पाहून पाय पसरायला पाहिजे. आपल्या घराण्यात कोणी असं केलंय का? असं नाही करू भाऊ, असे वेगवेगळे स्वप्न नाही पाहू. तुमचा मुलगा इंजिनियर झाला, चांगला इंजिनियर, त्याला काय 25-30 लाख नोकरी लागली. तो एक दिवशी तुम्हाला सांगेल, मला ही नोकरी करायची नाही आहे, मला ना एक स्टार्टअप उघडायचं आहे. तुम्ही तर म्हणाल भाऊ डॉक्टरकडे चल. तुम्ही या डॉक्टरांना पहिले पकडाल, काका बघा हो काय काय बडबडतोय, काका 25 लाखाची नोकरी भेटते का मला तुम्ही सांगा काका, आहे की नाही? आपले 4-5 लोकांचे जमा करून पण तेवढे होत नाही. आता हा भेटते ना नाही म्हणतोय, प्रॉब्लेम त्याला नाही आहे, प्रॉब्लेम आपल्याला आहे. त्याचं म्हणणं आहे मला अजून काहीतरी एक्सप्लोअर करायचं आहे. आपण म्हणतो आणि ते नाही झालं तर मग तो म्हणतो अजून करेल मी काही, ते बी नाही झालं तर मग त्याच्या मनात प्रश्न येतो, हा बाबा आपल्या बाजूचा आहे का आपल्या विरुद्ध आहे? सुरक्षितता आणि निगेटिव्हिटीने हा देश जगात संख्येने एक नंबर आणि बुद्धीने एक नंबर असूनही जगात एक नंबरला नाही, कारण हिंमतच नाही. पहिला प्रश्न नाही झाला तर मग एवढा खर्च, दुसरा वाईट प्रश्न, लोक काय म्हणतील? हा, 10वीला पहिला, हा, आणि एवढी नोकरी मिळाली आणि हे सगळं असं करून ठेवलं. भाऊ पा बरं, जीव सोडून नाही ते हे इमोशनल आयटम अजून हे तर इतके आहे, आपले लोक एकदम एक्सपर्ट आहे याच्यात. माझं काय भाऊ अजून दुसरं तुझ्या तो म्हणतो, "ओ बाई, मी काही करत नाही हो माय, मी गेलो परत. मी माझ्या माहेरी काय ते तोंड दाखवू भाऊ?" तर आत्ताच्या आत्ता, आजच्या आज या गोष्टींना तिलांजली देऊन टाका. नवीन पिढी आणि नवीन जगच वेगळं आहे. हे रूप दाखवणं म्हणजे शिक्षण. म्हणजे हे शिक्षण, बाबासाहेब म्हणायचे ना, हे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपण देतो आणि त्याला म्हणायचं गुरगुरायचं नाही बरं भाऊ, आपलं आपलं चोपड्याला मी बोलून ठेवलंय. <laughs> या लोकांचं काय तुम्हाला सांगतो मी, जेवढे संस्था चालक, सोसायट्या बिसायट्या जेवढे लोक आहेत ना.